आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने राज्यामध्ये महायुतीचं सरकार यावं व भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळावं यासाठी आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने साईबाबांच्या सत्यनारायण हॉल येथे 21 युवकांनी आपल्या सपत्नीक सत्यनारायण महापूजेचं आयोजन केलं होतं. आणि आज आम्हाला या निमित्ताने एकच विश्वास आहे की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे जास्तीत जास्त मताधिक्याने राज्यामध्ये निवडून येतील. ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर झालेली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये विकास सोडून दुसरा मुद्दा नव्हता. आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी Shirdi मतदारसंघासाठी आणि प्रामुख्याने Shirdi शहरासाठी, साईबाबा देवस्थानसाठी अतिशय भरघोस असा निधी आणला, भरघोस अशा उपाययोजना केल्या. शिर्डीमधील सर्व ज्या मूलभूत सुविधा आहे त्या गेल्या 5 वर्षापूर्वी सर्व सुविधा पूर्ण केल्या आहे आणि विरोधकांकडे कसलाही मुद्दा नव्हता. ही इलेक्शन फक्त नागरिकांनी हातात घेतलं होतं आणि हे इलेक्शन विकासाच्या मुद्द्यावर झालं. त्यामुळे आम्हाला ठाम विश्वास आहे की ह्या इलेक्शन मध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार नाही.
शिर्डीचा सर्वांगीण विकास आज फक्त आणि फक्त लोकनेते राधाकृष्ण विखे पाटील हेच करू शकतात, दुसरं कोणीही करू शकत नाही. त्यामुळे आज सर्व युवकांनी सपत्नीक सत्यनारायण महापूजा केली आणि भरघोस मतांनी साहेब निवडून येतील हा आमचा ठाम विश्वास आहे. हेच आम्ही साईबाबांना साकडं घातलंय.
आपल्या सर्वांना माहितीच आहे, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागल्यापासून काही प्रमुख लढती होत्या, ज्या मुख्य लढती होत्या. त्यापैकी एक लढत म्हणजे राहता तालुक्यातल्या नामदार साहेबांची निवडणूक होती. तर या मुख्य लढतीमध्ये साहेबांना विरोधक फार तयार झालेले होते, परंतु साहेब याच्यातून निवडून येतील. साहेबांचे निष्ठावंत असे युवा मोर्चांनी या पूर्ण लढतीमध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये फार काम केलं आणि आजही साहेबांना 1 लाखाच्या वर मताधिक्य मिळावं म्हणून 21 आपल्या युवा मोर्चा कार्यकर्त्यांनी सत्यनारायण हॉल येथे पूजा पण केली आणि आम्हाला आशा आहे साहेब निवडून तर येतीलच, परंतु मताधिक्य घेऊन येतील आणि साहेब हे राज्यातले टॉपचे नंबर 1 चे उमेदवार असे असतील की ते प्रचंड मतांनी निवडून येतील.
बोला.
साई बाबा की जय, साई बाबा की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक.